श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तुम्ही जर ही कामं करत असाल तर तुम्हाला पुढचा जन्म कुत्र्याचा मिळू शकतो. कसं काय हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जन्म आहे म्हटल्यावर मृत्यू हा अटळ आहे आणि मृत्यू आहे म्हटल्यावर जन्मसुद्धा निश्चितच आहे. गरुड पुराणानुसार प्रत्येकाचा जन्म हा त्याच्या पाप पुण्यावर निश्चित होत असतो. गरुड पुराणात असंही म्हटलेलं आहे, मनुष्याने केलेल्या पापानुसार किंवा पुण्यानुसार त्याला स्वर्गात किंवा नरकात स्थानही मिळत असते. जर मनुष्याची पापे जास्त असतील तर त्याला नरकात स्थान मिळतं आणि जर पुण्य जास्त असेल तर त्या व्यक्तीला स्वर्गात स्थान मिळतं. त्याचप्रमाणे त्यांच्या पाप पुण्यानुसार देखील जन्म कोणत्या स्वरूपात मिळेल हे देखील निश्चित होत असतं. मनुष्याने जर पाप जास्त प्रमाणात केलेलं असेल तर त्याला नरकात स्थान मिळते आणि त्याचे पापाचे प्रमाण कमी होते. उरलेल्या पापाचे फळ म्हणून त्याला पुढील जन्म हा पशुपक्ष्यांच्या रूपात मिळतो. म्हणूनच आज आपण अशी एक कथा पाहणार आहोत ज्यामध्ये आपल्याला कळेल की पापकर्म केल्यामुळे पुढील जन्म आपल्याला कुत्रा स्वरूपामध्ये मिळू शकतो. एके दिवशी श्रीराम आपल्या दरबारामध्ये बसलेले होते. त्याचवेळी त्यांच्या दारावर येऊन एक कुत्रा रडू लागला. त्यावेळी श्रीरामांच्या दूतांनी त्या कुत्र्याला हकलवून लावले. दुसऱ्या दिवशी परत तो कुत्रा येऊन दारामध्ये रडू लागला. त्यावेळी देखील त्या दूतांनी त्या कुत्र्याला हकलवून लावलं. तिसऱ्या दिवशी पुन्हा तो कुत्रा दारात येऊन रडू लागला. त्यावेळी श्रीराम यांनी त्या कुत्र्याला दरबारात घेऊन येण्याचा आदेश दूतांना दिला. त्याप्रमाणे ते दूत त्या कुत्र्याला श्रीरामांनी आत बोलवले आहे असं सांगण्यास गेले. त्यावेळी तो कुत्रा म्हणाला, माझा जन्म नीच योनीत झाला आहे, म्हणून तुम्ही भगवंतांना सांगा की मला येऊन भेटावे. त्याप्रमाणे ते दूत आत जाऊन भगवंतांना कुत्र्याचा निरोप दिला. ते ऐकून भगवंत बाहेर येऊन त्या कुत्र्याला रडण्याचे कारण विचारू लागले. त्यावेळी तो कुत्रा म्हणाला, माझी कोणतीही चूक नसताना त्या संन्यासांनी मला दगड फेकून मारला आहे, यामुळे माझा पाय मोडला आहे. आता तुम्ही माझा न्याय करा. त्यावर भगवंतांनी त्या संन्यासांना बोलवून घेतले आणि कुत्र्याला मारण्याचे कारण विचारले. त्यावर तो संन्यासी म्हणाला, दुपारची वेळ होती, मी माझी भिक्षा ग्रहण करणार होतो. त्याचवेळी या कुत्र्याने माझ्या भिक्षेला तोंड लावलं. त्यावर मी त्याला दगड मारले, त्यामुळे त्याचा पाय मोडला. त्यात माझी काय चूक आहे? त्यावर भगवंत म्हणाले, कुत्रा अज्ञानी आहे, पण तुम्ही तर ज्ञानी आहात. त्या कुत्र्याला दुखापत झाली म्हणून तुम्ही दंडास पात्र आहात. आता हा कुत्राच तुम्हाला शिक्षा देईल. तेव्हा कुत्र्याने सांगितलं, या संन्यासाला एखाद्या शिवमंदिराचा महंत करा. त्यावर भगवंतांनी त्या संन्याशाला वाजत गाजत शिवमंदिरामध्ये नेऊन त्या मंदिराचे महंतपद दिले.
त्यावर त्या संन्यासाला वाटले की मला किती छान शिक्षा मिळाली आहे. त्यानंतर भगवंताच्या दूताने त्या कुत्र्याला विचारले, तू अशी शिक्षा त्या संन्यासाला का दिली? त्यावर तो कुत्रा म्हणाला, शिव्या शाप देणारे, इतरांना छळणारे, अन्याय करणारे, इतरांचे धन लुबाडणारे, वाईट कार्य करून अधिक धन मिळवणारे हे सर्व पुढील जन्मात कुत्र्याच्या जन्माला येतात. मीही मागच्या जन्मी एका मठाचा महंत होतो, म्हणूनच हा जन्म मला कुत्र्याचा मिळालेला आहे. त्या संन्यासाला देखील त्याच्या कृत्यांचे फळ मिळावे म्हणून त्याला हे पद देण्यास सांगितले आहे. त्याप्रमाणे तो संन्यासी महंत पदावर खूप वाईट कर्म करून इतरांना लुबाडून पुढील जन्म त्याला देखील कुत्र्याचा मिळेल. म्हणून कधीही इतरांना लुबाडून कोणतेही कार्य करू नये, कुणाला शिव्या शाप देऊ नये, कुणाचे धन लुबाडून घेऊ नये आणि इतरांना लबाडून आपले धन नव्याने जोडू नये. नेहमी कष्ट करून धन गोळा करावे. जर या जन्मी आपण इतरांना लुबाडून श्रीमंत झालो तर त्याचे फळ हे आपल्याला पुढच्या जन्मात मिळतच असते. म्हणून कधीही वाईट कर्म करू नये, कारण ज्या त्या कर्माचे फळ हे ज्या त्या व्यक्तीला मिळतच असते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.